जय श्रीराम दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आम्ही एका विशेष ठिकाणी आलेलो आहोत जिथे प्रभू श्रीराम स्वतः येऊन गेलेले आहेत. अशा आपल्या इथे बघू शकता तुम्ही पाटी रामतीर्थ देवस्थान नळदुर्ग या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. हे ठिकाण नळदुर्ग किल्ल्यापासून अगदी जवळ आहे. म्हणजे तुम्ही जर तुळजापूरला येणार असाल तर तुळजापूरवरून तुम्ही नळदुर्ग किल्ला बघायला आणि नळदुर्ग किल्ल्यापासून अवघ्या काही दोन चार किलोमीटरच्या अंतरावरतीच असलेलं हे ठिकाण आहे. रामाचं सुंदर मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे जे आज आपण बघणार आहोत आणि स्वतः प्रभू श्रीराम इथे येऊन गेलेले आहेत. अशा पावन स्थानाचं दर्शन घ्यायला आता आपण आतमध्ये जाऊयात. चला, आता मी तुम्हाला रस्त्यावरची पाटी दाखवतोय. आधी आम्ही व्हिडिओ सुरू केला, मग हायवेला असलेली पाटी मी तुम्हाला आत्ता दाखवतोय स्क्रीनवर. ह्या पाटीपासून आतमध्ये यायला रस्ता आहे, त्या रस्त्याने आपण आतमध्ये आल्यावर आता जो तुम्हाला रस्ता दिसतोय त्या रस्त्याने आपण आतमध्ये येतो आणि त्या रस्त्याने आतमध्ये आल्यावरती डावीकडे आपल्याला ही रामतीर्थ देवस्थान नळदुर्गची पाटी दिसेल. त्याच्या बाजूला आतमध्ये जाण्याची कमान दिसेल आणि इथे आपल्या पूजा उभी आहे आणि तिच्या शेजारी आशा उभी आहे. दोघी जुळ्या बहिणी आहेत. बघा तुम्हाला नंतर फरक जाणवतोय का? या दोघी जुळ्या जुळ्या बहिणी आहेत आणि दोघी आज माझ्याबरोबर आहेत. पूजा जेव्हा जेव्हा तुम्हाला फ्रेममध्ये दिसेल तेव्हा आशा शूटिंग करत आहे. कमानीतून प्रवेश करताना समोर असं सुंदर प्रांगण केलेलं आहे जिथे पार्किंगची उत्तम व्यवस्था आहे. तुम्ही ह्या बाजूला बघू शकता, झाडी संपूर्ण आहे, खूप सारी झाडं या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे थंड वातावरण असतं आणि खूप छान वाटायला सुरुवात झालेली आहे. निसर्ग इथूनच आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये हे एक लोखंडी प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आतमध्ये जायचं आहे आपल्याला आणि ह्या पॅसेजमधून आतमध्ये गेल्यावरती मुख्य रामाचं मंदिर आहे. याच राम मंदिराच्या परिसरामध्ये रामकुंड म्हणून एक ठिकाण आहे, ते आपण पुढे गेल्यानंतर बघू. आणि एक मारुतीचं मंदिर सुद्धा आहे. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की प्रभू श्रीराम सीतेचा शोध घेण्यासाठी जेव्हा लंकेला निघाले होते त्यावेळेला ते या मार्गावरून गेले होते आणि ते ह्या ठिकाणी थांबलेले असताना त्यांना महादेवाची पूजा करायची होती म्हणून त्यांनी इथे महादेवाची पण स्थापना केली आणि इथे त्यांनी प्रभू श्रीरामांनी स्वतः पूजा केली. आणि जेव्हा ते सीतेला घेऊन परत येत होते त्यावेळेला पुष्पक विमान इथे ह्या बाजूला एक डोंगर आहे, ह्या डोंगरावरती पुष्पक विमान थांबवलं होतं आणि ते राम लक्ष्मण सीता हनुमान सगळेजण इथे आले होते. म्हणजे प्रभू श्रीराम स्वतः ह्या ठिकाणी दोनदा आलेले आहेत, असं ह्या ठिकाणाचं महत्त्व आहे. आता आपण आतमध्ये जाऊन मंदिर बघूयात आणि ते रामकुंड पण पुढे जाऊन बघूयात. प्रभू श्रीराम ज्या ज्या रस्त्यानी लंकेपर्यंत पोचले त्या ठिक त्या मार्गावरती अनेक ठिकाणी अशी महादेवाची मंदिरं प्रभू श्रीरामांनी स्थापन केलेली आपल्याला बघायला मिळतात. त्यातलं हे एक मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. त्यामुळे बाहेर आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण पुढे जायचं असतं.
आता मी तुम्हाला ह्या मंदिराचा परिसर दाखवतो. अतिशय स्वच्छता इथे ठेवलेली आहे, सुंदर बाग केलेली आहे. जी आता आपल्याला समोर बाग दिसते आहे, तिथे समोर एक संगमरवरी मंदिर दिसतंय आणि आता इथे आपण नंदी बघितले. हा संपूर्ण परिसर बघा किती सुंदर सजावट इथे केलेली आहे आणि बाग स्वच्छता तर खूप प्रचंड स्वच्छता या ठिकाणी आपल्याला केलेली दिसते. आणि हे समोर जे दिसतंय हे मुख्य मंदिर आहे. आता आपण मंदिरामध्ये जाऊयात, तत्पूर्वी हे संगमरवरी मंदिरामध्ये दर्शन आपण घेऊयात. हे संगमरवरी मंदिर जे आहे ही रघुवीर महाराजांची समाधी आहे. इथे पादुका आहेत रघुवीर महाराजांच्या आणि मागे तशी पाटी सुद्धा लिहिलेली आहे. दर्शको, आता आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. आता इथल्या मंदिराचं महात्म्य इथले गुरुजी आपल्याला सांगतायत. ह्या गुरुजींनी ह्या स्थानाची सांगितलेली सविस्तर माहिती या व्हिडिओच्या एकदम शेवटी मी देत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही विनंती आहे. आपल्या बरोबर आता माझ्या बरोबर जे समोर दिसतंय ते महादेवाचं मंदिर आहे. डावीकडे इकडे हनुमानाचं मंदिर आहे आणि उजवीकडे प्रभू श्रीरा श्रीरामांचं मंदिर आहे. आता आपण पहिलं प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊया आणि मग ह्या उरलेल्या दोन मंदिरांचं दर्शन घेऊया. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. जय श्रीराम. आता मी तुम्हाला थोडासा क्लोजअप दाखवतो आणि इथली थोडीशी माहिती सांगतो की प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या दोन मूर्तींचे सेट आपल्याला दिसतात. ह्या ज्या मुख्य मूर्ती आहेत ह्या मुख्य मूर्ती आहेत ह्या ठिकाणीच प्रभू श्रीराम स्वतः बसले होते. ह्या मूर्ती अचल आहेत किंवा इथून काढता येत नाहीत, कायमच्या ह्या मूर्ती आहेत. आणि या उजव्या हाताला आपल्याला ज्या मूर्ती आहेत या उत्सव मूर्ती किंवा दर्शन मूर्ती यांना म्हटलं जातं. जर कोणत्या भक्ताला किंवा कोणाला जर अभिषेक करायचा असेल तर ह्या मूर्ती बाहेर काढून बाहेरच्या बाजूला अभिषेक करता येतो, पण ह्या मुख्य मूर्ती ज्या आहेत त्या कायमच्या इथे स्थिर असतात. अतिशय सुंदर अशा संगमरवरातल्या मूर्ती आपल्याला इथे दर्शन घ्यायला आपल्याला संधी मिळते. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. आता आपण इथे मुख्य रामाचं दर्शन घेतलं. त्याच्या बाजूलाच जे देवकोष्टक आहे त्या ठिकाणी आपल्याला गणपतीची एक जुनी मूर्तीचं दर्शन घेता येतं. ही इथली गणपतीची सुंदर जुनी प्राचीन मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला तुम्ही ह्या बाजूला बघू शकता गणपतीची एक मूर्ती आहे आणि या बाजूला शेषशाही विष्णूंची एक सुंदर मूर्ती आपल्याला इथे दर्शन करायला मिळते.
मुख्य गर्भगृहाच्या उजव्या हाताला जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला एक चरण पादुकांचं दर्शन घ्यायला मिळतं. या ज्या चरण पादुका आहेत या अशा प्रकारच्या चरण पादुका जिथे जिथे प्रभू श्रीराम स्वतः गेले त्या ठिकाणी अशा प्रकारच्या चरण पादुका प्रत्येक मंदिरात आपल्याला दर्शनास मिळतात, दर्शन घ्यायला मिळतात. इथे असं सांगितलं जातं की इथे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की डोंगरावरती पुष्पक विमान उतरवलं होतं, त्या पुष्पक विमान जिथे उतरलं तिथे सुद्धा प्रभू श्रीराम श्रीरामांच्या पादुका आहेत, इथे सुद्धा चरण पादुका त्यांच्या आहेत. आता ह्या बाजूला आपण प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं, ह्या बाजूला आता आपण गणपतीचं दर्शन घेतलं आणि माझ्या बरोबर मागच्या बाजूला म्हणजेच ह्या बाजूला जर बघितलं तर आपल्याला हनुमानाचं दर्शन घेता येतं किंवा हनुमानाचं मंदिर माझ्या समोर आहे. आता आपण हनुमानाचं जवळ जाऊन दर्शन घेऊयात. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम बजरंगबली की जय. जिथे जिथे रामाचं मंदिर असतं तिथे त्यांचे सेवक हनुमानजी असायलाच पाहिजेत. इथे अशी आख्यायिका सांगितली जाते की सुरुवातीला जेव्हा प्रभू श्रीराम इथे आले त्यावेळेला त्यांनी हनुमानांनी श्रीरामाला विचारलं की मी कुठे बसू, इथे मला बसायला कुठे जागा आहे. त्यावेळेला प्रभू श्रीरामांनी समोरच्या बाजूला स्वतःच्या समोर, तिथे प्रभू श्रीराम मगाशी बसलेले मी तुम्हाला दाखवलं ठिकाण, त्याच्याबरोबर समोर हनुमानजींना म्हणजे आपल्या मारुती रायाला बसायला श्रीराम प्रभू श्रीरामांनी सांगितलं होतं आणि म्हणून इथे मारुती राया आहेत ज्यांचं आत्ता आपण दर्शन घेतलं. आता आपण इथल्या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाऊयात. या ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो. आता आपण महादेवाचं इथे दर्शन घेऊन आलेलो आहोत. आता आपण ह्या मंदिरांच्या वरच्या बाजूला जे नक्षीकाम आहे ते बघूयात. इथे तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला किती सुंदर नक्षीकाम दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. हे जसं महादेवाच्या मंदिराला कोरीव काम वरच्या बाजूने केलेलं आहे तसंच कोरीव काम इथे प्रभू श्रीरामांचं जे मंदिर आहे तिथे सुद्धा वरती असंच सुंदर नक्षीकाम दगडामध्ये, हे संपूर्ण दगडामध्ये केलेलं काम आहे. इथे जर तुम्ही कमानी बघितल्यात तर ही एक कमान आहे, मधली दु-, दुसरी कमान आहे आणि त्या बाजूला तिसरी कमान आहे. म्हणजे प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी जो प्रवेश मंडप आहे तिथे तीन कमानी आपल्याला दिसतात आणि सुंदर प्राचीन मंदिर असल्यामुळे दगडी संपूर्ण बांधकाम या ठिकाणी आहे. आता आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराला प्रदक्षिणा घालूयात. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. या ठिकाणी आपण बघू शकता समोरच्या बाजूला सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. मी थोडंसं लांब जाऊन समोरून तुम्हाला दाखवतो.
हे प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे. या ठिकाणी ओम नमः शिवाय लिहिलंय. हे महादेवाचं मंदिर आपण बघितलं आणि प्रभू श्री श्रीरामाच्या मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला आपण हनुमानाचं दर्शन घेतलं. आता माझ्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर बरोबर इकडे खाली रामकुंड आहे. आता आपण हे रामकुंड आधी वरती जाऊन बघूयात. जर व्यवस्थित दिसलं नाही तर आपण आतमध्ये खालच्या बाजूनी, बाहेरच्या बाजूनी आपल्याला खाली यावं लागतं, तिकडे जाऊन बघूयात. इथे खाली रामकुंड आहे. या रामकुंडाची आख्यायिका असं अशी आहे की जेव्हा प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता पुष्पक विमानात बसून इथे आले होते, वरती डोंगरावर थांबले होते, ही सगळी आख्यायिका मी तुम्हाला सांगितली. इथे थांबलेले असताना सीता मातेला स्नान करायचं होतं आणि त्या स्नानाला इथे पाणी नव्हतं, त्यामुळे प्रभू श्रीरामांनी जमिनीमध्ये बाण मारला आणि त्या त्या बाणातून इथे रामकुंड तयार झालं आणि तिथून पाणी निघालं. आणि ह्या बाजूला आपण बघू शकता, आता ते इथे समोर आहे आतमध्ये, पण ते इथून व्यवस्थित दिसत नाही. त्यापेक्षा मी इथून वरून दाखवण्यापेक्षा खाली जाऊन रस्त्याने आम्ही खाली जाऊन आतमध्ये जाऊन तुम्हाला ते रामकुंड जवळून दाखवतो. तिथे जाऊन आपण बघूयात, कारण इथून व्यवस्थित दिसत नाहीये. चला खाली जाऊयात. हे रामकुंड आहे. ह्या ठिकाणी मध्यभागी जे समोर दिसतंय ह्या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी बाण मारला होता आणि तिथे तिथून जमिनीतून पाणी बाहेर आलेलं होतं. इथे तुम्ही बघू शकता श्री रामकुंड रामतीर्थ लिहिलेलं आहे. ह्या बाजूला आता एक छोटासा बंधारा आहे. ह्या बाजूला समोर ती बोरी नदी आहे आणि ह्या नदीवरती समोरच्या बाजूला अजून एक मोठा बंधारा बांधणार आहे. त्यामुळे हे सगळं पाण्याखाली हा भाग बुडणार आहे आणि म्हणून आपलं सरकार हे रामकुंड जे आहे हे रामकुंड अजून वरती वीस पंचवीस फूट वरती उचलणार आहेत. नंतर काही वर्षानंतर हे ठिकाण आपल्याला उंचावत उंच केलेलं बघायला मिळेल. आता मी तुम्हाला हे दाखवतोय, या झाडाच्या मागे सीतेने जिथे स्नान केलं ते स्नान म्हणजे सीता न्हाणी ज्याला म्हटलं जातं ते ह्या ठिकाणी आहे. म्हणजे इथे प्रभू समोर असलेलं आत्ता आपण बघितलेलं मंदिर रामाचं मंदिर, त्याच्या समोर असलेलं हे रामकुंड आणि त्याच्याबरोबर उजव्या हाताला समोर असलेलं सीतेने जिथे स्नान केलं ते ठिकाण, अशी तीन ठिकाणं ह्या ठिकाणी आपण येऊन दर्शन घ्यायला पाहिजे. आता आपल्याला गुरुजींनी सांगितलं त्या जोशी महाराज जे होते त्यांनी जी त्रेपन्न वर्ष तपश्चर्या केली, गायत्री पुरस्चरण केलं आणि गायत्रीची आणि दे, अन्य देवदेवतांची तपश्चर्या केली, ते हवन ह्या ठिकाणी करत असत. गायत्रीचं हवन या ठिकाणी या कुंडामध्ये ते करत असत. प्रभू श्रीराम वनवासामध्ये असताना ज्या ज्या ठिकाणी फिरले त्या सगळ्या ठिकाणांचा नकाशा सुंदर पद्धतीने इथे लावलेला आहे. उजव्या बाजूला पूजानी जिथे बोट ठेवलेलं आहे तिथे ह्या ठिकाणाचं नाव आहे, मी तुम्हाला क्लोजअपमध्ये जाऊन दाखवतो. आणि डाव्या बाजूला हा नकाशा संपूर्ण जिथे जिथे प्रभू श्रीराम फिरले त्याची नंबरिंग पण इथे केलेलं आहे. आता मी तुम्हाला क्लोजअप दाखवतो, पूजानी बोट ठेवलंय ते तिथे या ठिकाणचं नाव आहे. पूजा, काय नाव लिहिलेलं इथे?
रामतीर्थ नळदुर्ग बोरी.
रामतीर्थ नळदुर्ग बोरी या ठिकाणी एकशे चौऱ्याऐंशी क्रमांकाला लिहिलेलं आहे. म्हणजे अयोध्येपासून निघाल्यापासून हे ठिकाण एकशे चौऱ्याऐंशीव्या ठिकाणाला होतं आणि असंच भारतभर ते म्हणजे श्रीलंकेपर्यंत जाईपर्यंत, लंकेपर्यंत जाईपर्यंत ही सगळी ठिकाणं प्रभू श्रीराम फिरले होते. आहोत. आता इथल्या मंदिराचं महात्म्य इथले गुरुजी आपल्याला सांगतायत. त्यांना मराठी येत नाही, हिंदीमध्ये सांगतील, पण तुम्हाला सहज समजेल. ज्यांना मराठी समजतं त्यांना हिंदी सहज समजतं. गुरुजी, आपसे प्रार्थना है कि इस स्थान का महात्म्य जरा हमारे दर्शकों को बताइए.
देखिए, यहाँ प्रभु श्री रामचंद्र जी चौदह वर्ष के वनवास में यहाँ पे दो बार आते समय और जाते समय भी यहाँ पे मुकाम किए उन्होंने।
अच्छा.
उन्होंने मुकाम किए और यहाँ पे ये बोरी नदी के नाम से जानी जाती है यहाँ पे। और उन्होंने शिवलिंग स्वयं स्थापना की है श्री रामचंद्र जी ने। और ये रामकुंड है यहाँ पे, यहाँ पे बोरी नदी, यहाँ पे भगवान प्रभु श्री रामचंद्र जी स्वयं स्नान किए हैं इस नदी में।
हाँ.
और इसी के बाजू में जो कुंड रामकुंड बना है, रामकुंड के बाजू में सीता नहानी है, जो सीता जी ने भी स्नान किए थे यहाँ पे आने के बाद।
हाँ. हाँ.
पहले राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न भी यहाँ तक आए हैं, जिन्होंने हमको बताया तक भी यहाँ तक का बताया, जिन्होंने बताया, हाँ, कुटुंब यहाँ तक आ चुके हैं, क्योंकि जिन्होंने बताया हमको, हम उसी बताने के आधार पर आपको बता रहे हैं।
अच्छा, भरत शत्रुघ्न भी आए थे. संपूर्ण कुटुंब यहाँ पर आया था. अच्छा.
उसी के पश्चात में ये मंदिर प्राचीन काल का है, कम से कम चौदह हजार वर्ष पुराना मंदिर है।
चौदह हजार.
हाँ, वर्ष पुराना मंदिर है ये।
अच्छा.
उसके बाद में यहाँ का जो रघुवीर महाराज जी थे, ये हरियाणा के रहने वाले थे। इन्होंने सोलह वर्ष की उम्र में यहाँ पे आए हैं। उनको भी भगवान का दृष्टांत हुआ था। कई साधु संत महात्माओं लोगों ने उनके घर पे गए।
हाँ.
जिस तरह दशरथ जी से विश्वामित्र जी मांगने के लिए गए हैं राम लक्ष्मण जी को, उसी तरह ये महात्मा को मांगने के लिए गए थे। कहाँ? हरियाणा।
अच्छा.
हरियाणा में महाराज जी को उनके माता पिता से मांग करके रघुवीर महाराज जी को यहाँ तक लेकर के आए। और वो आने के बाद चारों दिशाओं की ओर चले गए और ये महाराज को महाराज को नलदुर्ग में यहाँ पे छोड़ करके गए, क्योंकि भगवान को स्वयं मालूम का इस मंदिर में ए, कैसे प्रज्वलित होगा, कैसे पूजा पाठ होगा, क्योंकि भगवान तो अंतर्यामी, उनको तो सब जानते थे।
अच्छा. हाँ.
तो ये महाराज को बुला करके तो यहाँ पे रहे। सोलह वर्ष का उम्र था, उनके माता पिता को मांग करके यहाँ पे लेकर के आए।
हाँ.
फिर रह करके उन्होंने यहाँ पे दृष्टांत किए भगवान का और उन्होंने गायत्री का हवन चालू कर दिया, पूजा पाठ कर दिए कि उनके सद्बुद्धि ज्ञान हुई, वो ज्योतिष बने।
हाँ.
कुंडली पंचांग के बारे में सब जानते थे कि कल क्या होगा, आज क्या होगा, उनको सब निपुण हो गए। करते करते जो यहाँ पे हैदराबाद बम्बई जाते थे, वो कभी कभी भ्रमण में जाते थे, तो वो जाकर के जिन लोगों को जानते थे पहचानते थे उनसे करके फिर यहाँ तक जोड़े।
हाँ.
फिर हैदराबाद पूना लातूर के यहाँ पे सभी लोग आते थे। उसके बाद उन्होंने हैदराबाद के विष्णुदास शर्मा जी से मुलाकात किया।
अच्छा.
उनसे मुलाकात करने के बाद उनके भाव विचार श्रद्धा भाव देखे उन्होंने ज्योतिष से, तो वो यहाँ पे आने आना चालू कर दिए, आना शर्मा जी आना चालू कर दिए।
शर्मा जी. हाँ.
फिर जो है तो उनको जब तक वो यहाँ रहे, जो भी कार्य करवाए, मकान तुड़वाए बनवाए, उनके बाद फिर वो जब जाना था उनका समय हो गया, तो फिर बाद में उन्होंने ए, उनको जानते थे कि इस मंदिर का कौन देखभाल करेगा, तो फिर महाराज जी को वचन दिए, बोले तुम मुझे वचन दो कि जब तक मैं मेरे जाने के बाद यहाँ का सेवा करना, देखभाल करना।
हाँ,
तो उन्होंने फिर यहाँ का उनका वचन लिए महाराज जी का, वो गुरु मानते थे, गुरु थे वो।
अच्छा,
तो फिर उन्होंने वचन लिया, वचन लेने के बाद फिर वो जाने के बाद उनका जो भी प्राण प्रतिष्ठा सब करवाए। आज भी उसी तरह चालीस वर्ष से वो यहाँ पे मंदिर में आ रहे हैं।
अच्छा,
तो आज ये सब यहाँ का पूरा बना दिए मंदिर का व्यवस्था, व्यवस्थापक में विष्णुदास शर्मा जी।
व्यवस्था वो सब देखते हैं। और यहाँ के तीनों मंदिरों, जो तीनों मंदिर है, इनकी पूजा आप करते हैं?
हाँ जी, यहाँ की तीनों मंदिर की भगवान की पूजा, राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की, बैठे हैं प्रभु भोलेनाथ की, और यहाँ बैठे हैं गुरु राज की। इनकी सबकी पूजा हमको सेवा करने का मिला है अवसर, तो हम सेवा कर रहे हैं।
अच्छा,
महाराज जी हमारे हैदराबाद के हमारे भगवान तो ही है, गुरु हैं, और रघुवीर महाराज जी गुरु हैं, और विष्णुदास शर्मा जी भी हमारे गुरु हैं। मैं भी उनको गुरु के जैसा मानता हूँ, मेरे वो गुरु हैं।
अरे वाह।
आज उन्होंने मुझे यहाँ तक लाने का जो प्रस्ताव उन्होंने किया, जो यहाँ तक पहुँचाया भगवान की सेवा करने का, उन्हीं गुरु के द्वारा मैं यहाँ तक पहुँच चुका हूँ। आज सेवा करने का अवसर दिए तो विष्णुदास शर्मा जी हमारे, उन्होंने हमको दिए। धन्यवाद, आपसे सुनकर के बहुत प्रसन्नता हो गई।
पहले तो आपको प्रणाम करता हूँ, वंदन करता हूँ और आपके भी अत्यंत धन्यवाद, धन्यवाद. तर दर्शक हो, आज आपण भाग्यवान आहोत, प्रभू श्रीराम स्वतः जिथे दोन वेळेला येऊन गेले अशा स्थानाचं दर्शन आपल्याला मिळालं. हे रामतीर्थ, रामकुंड हे सगळं दर्शन आपल्याला आज छानपैकी मिळालं आणि इथल्या महाराजांनी आपल्याला सुंदर माहिती सुद्धा दिली. अशीच सुंदर सुंदर ठिकाणं आणि प्राचीन मंदिरं आम्ही आमच्या केदारपूजा प्रवास चॅनलवरती दाखवत असतो. तुम्हाला आमची नेहमी विनंती असते की प्रत्येक व्हिडिओला एक लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट नक्की करत जा. तुमच्या कॉमेंट आम्हाला खूप मदत करतात. आणि आमच्या
चॅनलला सबस्क्राईब जरूर करा जर सबस्क्राईब केले नसेल तर.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा, जर सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. पुढच्या अशा सुंदर कुठल्या तरी मंदिरामध्ये पुन्हा एकदा भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना जय श्रीराम.
जय श्रीराम.